कोळी समाजाचे अभ्यासू नेते, माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून मनोहर भूत, संचालक आशीर्वाद ग्रुप भातकुलीच्या विद्यमाने एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी कोळी महादेव समाजातील समाजरत्नाचा सन्मान सोहळा आशीर्वाद मंगल कार्यालय भातकुली येथे दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष ज्ञानेश्वर भूत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाअंतर्गत कोळी महादेव समाजातील सामाजिक कार्यात स्वतःचा ठसा उमटविणाऱ्या खालील समाजरत्नांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानेश्वर बुथ हे होते, तर विशेष अतिथी म्हणून रतन बगाडे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलिमा बुथ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनोहर बुथ, संजय बुथ, भास्कर कोलटेके, निशिकांत रामागडे, रवींद्र टापरे, उमेश दंदे यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे संचालन शैलेंद्र दहातोंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीकृष्ण बेलमारे यांनी केले. कार्यक्रमाला भातकुली व दर्यापूर तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.